घोषणा झालेली आहे आणि आता २४६ नगर परिषदा आणि ४२ नगरपंचायतीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्यानुसार आपण बघतोय मतदान २ डिसेंबरला होणार आहे, तर निकाल ३ डिसेंबर २०२५ ला लागणार आहे. यावेळी एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, नगर परिषदेसाठी आचारसंहिता आता सुरू झालेली आहे, नगरपंचायतीसाठी आचारसंहिता सुरू झालेली आहे. २४६ नगर परिषदेच्या जागा तर नगरपंचायत आहे तर ४२ आणि मतदान २ डिसेंबरला होणार आहे, तर निकाल हा ३ डिसेंबर रोजी लागणार आहे. यावेळी एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, नगर परिषद नगरपंचायतीचा निकाल हा ३ डिसेंबरला लागणार आहे. पुणे विभागासाठी ६०, कोणत्या विभागात किती पालिका आहेत ते आपण बघतोय. नाशिक विभागामध्ये ४९, अमरावती विभागात ४५, नागपूर विभागात ५५, तर पुणे विभागामध्ये ६० आणि कोकण विभागात २७. नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी मतदानाची तारीख आता घोषित झालेली आहे. २ डिसेंबरला मतदान होणार आहे, तर ३ डिसेंबरला निकाल लागणार आहे. निवडणुकांचा धुरळा आज उडलेला आहे.